एक अतिशय हादरवून टाकणारी धक्कादायक बातमी समोर येते. बापानंच जुळ्या चिमुकल्यांची हत्या केली आहे. कौटुंबिक वादाच्या कारणातनं मुलांची हत्या करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. मुलांच्या हत्येनंतर बापानं आत्महत्येचाही प्रयत्न केलाय. पंढरपूरच्या केतूर इथली ही धक्कादायक घटना आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी सध्या संपर्कात आहेत. संकेत, काय नेमकं प्रकरण आहे हे?
करमाळा तालुक्यातील केतूर हे गाव आहे आणि या केतूर गावामध्ये सुहास ज्ञानदेव जाधव हे 32 वर्षीय इसम राहतात, आपल्या कुटुंबासमवेत राहतात. घरात कौटुंबिक वाद झाला आणि याच वादाचा राग मनात धरून आपल्या दोन मुलांसह सुहास जाधव आपल्या शेतातील विहिरीजवळ गेले आणि दोन्ही जी त्यांची लहान मुलं होती श्रेया आणि शिवांश या दोन्ही मुलांना त्यांनी विहिरीत ढकलून दिलं आणि स्वतःही विषारी औषध घेतलं आणि घरी फोन करून सांगितलं की मी मुलांना ढकलून दिले. यानंतर त्यांचे कुटुंबीय असतील, पत्नी असेल, इतर घरातील कुटुंबीय विहिरीकडे धावत गेले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. पाण्यात बुडून दोन्ही जुळ्या मुलांचा, भावंडांचा मृत्यू झाला. यानंतर मात्र सुहास जाधव जे आहेत त्यांनी विषारी औषध घेतल्याने त्यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संपूर्ण घटनेची पोलिसांनी अत्यंत गंभीर दखल घेतलेली दिसून येते. तन्मय,
नक्कीच धन्यवाद संकेत, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अत्यंत दुर्दैवी अशी घटना म्हणावी लागेल. पंढरपूरच्या केतूर इथं ही धक्कादायक घटना घडली आहे. मुलांच्या हत्येनंतर बापानं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. कौटुंबिक वादातनं या बापानं आपल्या सख्या पोटच्या मुलांना विहिरीत ढकलून दिलाय. अमानुष असा प्रकार घडल्याचं पाहायला मिळतंय. बापानं जुळ्या चिमुकल्यांची हत्या केली. कौटुंबिक वादाच्या कारणातनं मुलांची हत्या करण्यात आली आहे. त्यांना विहिरीत ढकलून या बापानंही विषारी औषध प्यायलं. मात्र सध्या या बापावर औषध प्यायल्यानंतर रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत. पंढरपुरातल्या केतूर इथली ही धक्कादायक घटना आहे. या संपूर्ण घटनेनं पंढरपूरमधील केतूर हादरून गेलाय. चिमुकल्यांच्या मृत्यूनंतर हळहळ व्यक्त होतीये. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आपल्या संपर्कात आहेत. संकेत, या संदर्भात काही कारवाई करण्यात आली आहे का? पोलिसांनी काही पावलं उचलली आहेत?
नाही, पोलिसांनी या संपूर्ण घटनेची माहिती घेतलेली आहे. घटनास्थळावर देखील पोलिसांनी पंचनामा केलेला आहे आणि नक्की कुठल्या कारणामुळे खरं तर घरात कौटुंबिक वाद झाला होता या संदर्भात पोलीस चौकशी करत आहेत. करमाळ्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत रणजित माने हे या संपूर्ण घटनेची कसून चौकशी करतायत. कुठलं विषारी औषध पिलं, कुठल्या कारणामुळे वाद झाला आणि का ढकलून देण्याची वेळ ही सुहास जाधवांवर आली, या संपूर्ण घटनेचा पोलीस वेगवेगळ्या अँगलने तपास करतायत. आजूबाजूचे चौकशी असतील, कुटुंबियांचे.